राज्यात थंडीनं जोर धरलाय. किमान तापमानात घट झाली आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रासह संपूर्ण राज्यात गारठा वाढलाय. पुढील 5 दिवस किमान कमाल तापमानात आणखी घट होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. राज्यात रब्बी हंगामातील विविध शेती कामांना वेग आलाय. नाचणी भात पिकाची काढणी तर कापूस वेचणी सुरू ठेवावी. गहू पेरणीसोबतच शेतकऱ्यांनी पूर्वहंगामी ऊसाची लागवड सुरू ठेवावी. त्यासोबतच करडई हरभरा पिकात उगवणीनंतर 10 ते 12 दिवसांनी विरळणी करून घ्यावी. त्यासोबतच तूर पीक फुलोरा आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेत असेल तर गरजेनुसार पाणी द्यावं. तर हरभरा आणि ज्वारी पिकास भाजीपाला पिकालाही हलकं पाणी द्यावं असा सल्ला राज्यातील विविध प्रादेशिक कृषी हवामान केंद्रांनी दिला आहे. अरबी समुद्रातील कोमोरिन आणि लगतच्या भागात समुद्रसपाटीपासून 0.9 किमी उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. तर केरळपासून दक्षिण पूर्व अरबी समुद्रातील वाऱ्याची स्थिती समुद्रसपाटीपासून 0.9 किमीवर आहे. देशाच्या उत्तर भागात किमान तापमानात काहीशी घट नोंदवली गेली आहे. तर देशात बहुतांश ठिकाणी किमान आणि कमाल तापमानात 1 ते 2 अंश सेल्सिअसनं घट झाली आहे. मागील 24 तासात देशात रिज येथे निच्चांकी 8.1 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तर राज्यात जेऊर येथे निच्चांकी 11 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यात पुढील 5 दिवस कोरड्या हवामानासह गारठा वाढण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.